अरे जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, अरे जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. या परभणी पोलीस प्रशासनाचा, या परभणी पोलीस प्रशासनाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाची एसआयटी चौकशी, सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाची एसआयटी कशी नाही, देशमुखाच्या मारेकऱ्याला फाशी, देशमुखाच्या मारेकऱ्याला फाशी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदास आठवले साहेब तुम आगे बढ़ो, पूजी कागदे साहेब तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं परभणी येथील जे घटना घडलेली आहे, स संविधानाचे प्रति प्रत त्यांनी तोडफोड केल्यानंतर ज्या ठिकाणी परभणीमध्ये जे आंदोलन झालं, ज्या आंदोलनामध्ये सूर्यवंशी नावाचा युवक पोलिसाच्या मारहाण प्रकरणी त्याला अतिशय पोलिसांकडून तो मारहाण झालीच झाली, पण पोलिसांना जे गुंड पाळले त्या गुंडाकडूनसुद्धा त्या सूर्यवंशी नावाच्या युवकाला मारहाण झाली आणि त्याच्यामुळं त्याचा मृत्यू झाला. आणि आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही भव्य असे निदर्शन करत आहोत. पहिले आमची अशी मागणी आहे की जे पोलीस प्रशासनातले जे अधिकारी आहेत त्यांना तात्काळ डिसमिस करा, त्यांना आपल्या सेवेतून त्यांना निलंबित करा, अशी आम्ही मागणी केलेली आहे. दुसरी, बीड जिल्ह्यामध्ये अतिशय एक वाईट घटना घडलेली आहे. संतोष देशमुख नावाचा जो युवक आहे, सरपंच आहे, जो अठरा पगड जातीला घेऊन जाणारा जो सरपंच आहे, त्याची निर्घृण हत्या झाली. त्याच्यातले आरोपी तात्काळ अटक करा, ही आमची रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी आहे. याचबरोबर या आंबेडकरी चळवळीच्या वतीनं काल बीड जिल्ह्यामधले अनेक तालुके, अनेक गावं बंद होती आणि आजसुद्धा आज एवढी आंबेडकरी जनतेमध्ये एवढी खतखत आहे, एवढा राग आहे की ज्या पद्धतीनं परभणीमधल्या ज्या पोलीस प्रशासनाने ज्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांवर धरपकड केली आणि त्याला अनुमा अनुमासपणे अत्यंत वाईट पद्धतीने त्यांना मारहाण करण्यात आली, त्याच्या निषेधामध्ये आज बीड जिल्ह्यातले सर्व आंबेडकरी चळवळीतले सर्व कार्यकर्ते, पक्षातील सर्व नेते कार्यकर्ते आज त्यांचं उग्र आज त्यांचं उग्र दिशेने ते आंदोलन करीत आहेत. आणि आमची प्रशासनाला, या महाराष्ट्र शासनाच्या शासनाला आणि प्रशासनाला एकच मागणी आहे, जोपर्यंत त्या परभणी इथले जे जातीवादी पोलीस प्रशासनातले जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्याला जोपर्यंत आपण निलंबित किंवा डिसमिस करत नाही तोपर्यंत हे आम आमचं आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय नेते रामदासजी आठवले यांच्या वतीनं हे आंदोलन चालूच राहील असे आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या पोलीस प्रशासनाला आणि या इथल्या शासनाला आम्ही सांगू इच्छितोय.
नाही, तुम्ही आता जो उल्लेख केला दोन घटनेचा, त्या घटनेबद्दल सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे नागपूरमध्ये, मात्र सरकार कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. विरोधकांनी याला बायकॉट केलं, म्हणजे निघून गेले, ते मुद्दा पुढे घेत नसल्यामुळे.
बरोबर आहे, जोपर्यंत परभणीची घटना असेल किंवा बीड जिल्ह्यातली मसाजोगची घटना असेल, जोपर्यंत या दोन्ही घटनेला न्याय देत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातली जनता रस्त्यावर उतरून आंदोलन करेल आणि ज्यांनी कुणी बायकॉट केला असेल त्यांनी या आंदोलनाला धरूनच, महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना धरूनच त्यांनी आज सभा त्याग केलेला आहे. मी त्यांचं या ठिकाणी सर्व आमदारातल्या सर्व आमदाराचं मी या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातील दलित चळवळीच्या वतीनं, आंबेडकरी चळवळीच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतोय.
तुम्ही युतीमध्ये सत्तेमध्ये सुद्धा आहात, आठवले साहेबांची काय भूमिका असणार आहे?
आठवले साहेबाची स्पष्ट भूमिका आहे. आ गेल्या काल आठवले साहेबांनी ज्या ज्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं बंद करण्यात आला, पक्षाच्या वतीनं बंद केला, त्यांनी आदेश दिलेले आहेत. जर आपला या ठिकाणी आपल्याला कुणी दडपण्याचा प्रयत्न करीत असेल, संविधानाचा कुणी जर अपमान करीत असेल तर त्याला तसा तसा धडा शिकवण्याची भूमिका माननीय रामदासजी आठवलेचे साहेबांचे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आहे.
इकडं परभणीची जी घटना झाली, ज्याने संविधानाच्या प्रतिकृतीत तोडफोड केली, तो मनोरुग्ण आहे असं सांगितलं जात आहे, हे काय नेमकं?
मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कोणी विटंबना केली तो सुद्धा मनोरुग्ण ठरविला जातो. काल संविधानाची तोडफोड केली त्याला सुद्धा मनोरुग्ण ठरवलं जातं. हे कुठंतरी सरकारचं क्लीन चिट देण्याची मागची भूमिका असावी असा तमाम आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.